मुंबईकरांनो सावधान, कारण पुढील तीन दिवस समुद्र किनारी समुद्राला उधाण येणार आहे, त्यामुळे समुद्रकिनारी जाणं टाळा. उद्या समुद्रात सर्वात मोठी म्हणजेच चार पूर्णांक सदुसष्ट मीटर इतक्या उंचीच्या लाटा उसळणार आहेत. भरती काळादरम्यान नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये तसंच प्रशासनाकडून जारी केलेल्या इतर सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. गेले चार दिवस समुद्राला उधाण येणार आहे. कालही उधाण आलं होतं. पुढचे तीन दिवस समुद्राला मोठ्या लाटांचा मारा असेल, त्यामुळेच समुद्रकिनारी न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. कधी आणि किती उंचीच्या लाटा उसळतील बघा. आज दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी चार पूर्णांक सहासष्ट मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. उद्या दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी चार पूर्णांक सदुसष्ट मीटर उंचीच्या लाटा उसळतील. या चार दिवसात उद्या सर्वाधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत, तर सत्तावीस तारखेला दुपारी एक वाजून छप्पन्न मिनिटांनी चार पूर्णांक साठ मीटर उंचीच्या लाटा उसळतील.